नेताजी शाळेत पुस्तकाचे व खाऊचे मोफत वाटप. बोधी फाउंडेशनचा उज्ज्वल भविष्य नाविन्यपूर्ण उपक्रम. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतनगर येथील नेताजी हायस्कूल शाळेत बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन व माई वृद्धाश्रमातर्फे वंचित दुर्बल घटकातील मुलामुलींना सचित्र बालमित्र उजळणी पुस्तकाचे व खाऊचे मोफत वाटप करण्यात आले.
आपल्याकडे आले, आपल्याला उजळणीचं पुस्तक दिलं
या कष्टकरी कामगार वस्तीतील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे या अनुषंगाने हे साहित्य या विद्यार्थ्यांना वाटण्यात आले.
आणि उजळणीचं पुस्तक जर बघितलं विद्यार्थी मित्र, कोणतीही गोष्ट देणाऱ्याचं मन बघितलं तर त्याची किंमत नाही.
या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक शेख वाहेद, बोधी ट्री फाउंडेशनचे अध्यक्ष रामदास वाघमारे, प्रशालेतील सहशिक्षक अमोल काथार, सुनील राठोड, शेख शाहिद, दिनेश चव्हाण, अबू सोनवणे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वंदना सोमवंशी, शबाना खान, गायकवाड मॅडम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
हे तुम्हाला छोटंसं पुस्तक दिसत असेल, काल मी माझ्या घरचं उदाहरण तुम्हाला देतो. मागच्या वर्षी वाटलं त्यांनी पुस्तक आणि मी ते घेतलं आणि मी बघितलं, त्यामध्ये भरपूर आहे. यावर्षी मी माझ्या मुलांना इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये टाकलं. सर्वांना सांगतो, शिक्षकांनी लक्ष द्या, विद्यार्थ्यांनी पण लक्ष द्या.
मुख्याध्यापक वाहेद शेख यांच्या अध्यक्षतेखाली बोधी फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना पुस्तके व खाऊचे वाटप करण्यात आले.
तेव्हा त्या शाळेमध्ये इंग्लिश मिडियम टाकत असताना त्यांना मराठीचा विषय आला आणि एक उजळणीचं पुस्तक लक्षात आलं घेत असताना.
पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी आणि आनंददायी वाचनाच्या माध्यमातून शिकता यावे यासाठी शिकण्यासाठी सचित्र बालमित्र उजळणी हे पुस्तक मोफत वितरित करण्यात आले, अशी माहिती NGOचे अध्यक्ष रामदास वाघमारे यांनी दिली.
आणि मग सरांना मी फोन केला, सर माझ्या मुलासाठी मला पाहिजे होतं. आणि त्यांनी मला बोलवलं, म्हणजे सर असं असं आहे म्हणे, माझ्याकडे असेल म्हणे, तर एक कल्पना सुचली. आणि मी म्हटलं नाही, मला तुमच्यासाठी पाहिजे, मी माझ्या मुलासाठी विकत घेतो म्हटलं.
या कार्यक्रमाप्रसंगी फाउंडेशनचे पदाधिकारी ऋत्विक वाघमारे व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले.
नाही नाही सर कशाला म्हणे, माझ्याकडे पडलेले घेऊन जा म्हणे बघ. म्हणलं नाही, मुलासाठी बघू. आणि मी बाजारात गेलो आणि बाजारात गेलो तर बालचित्र की ही दुसरी असेल, बालमित्र आहे.
या कार्यक्रमाला प्रशालेतील शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एक मी तिथं पुस्तक घेतलं, 40 रुपयाचं पुस्तक मला मिळालं, 40 रुपये, 70-80 रुपये माझे.
यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक शेख वाहेद.
आणि मग तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला, जर सर पूर्ण महाराष्ट्रभर, फक्त एकच नाही पुढं पूर्ण सांगणार आहे, महाराष्ट्रभर हे पुस्तक वाटतात. गोर गरीब दलित अल्पसंख्याक समाजातील दुर्बल घटक त्यांनी नाव दिलेलं आहे. या घटकाला ते पुस्तक वाटतात, या घटकाला ते बॅग वाटप करतात. आपण जी बॅग घेतली 400 रुपयासाठी, काल आणली एका मुलाने 400 रुपयाची बॅग, त्या बॅगेसोबत त्याचं लोगो, बॉटल, पाण्याच्या बॉटल, शैक्षणिक साहित्य म्हणून जवळपास ते सर्व खर्च करतात. एक प्राथमिक शिक्षक हा एवढा मोठा खर्च करतो त्याच्या त्या ट्रस्ट युनिटमधून खरोखर त्या त्या माणसाची दखल घ्यावी वाटती. आणि म्हणून मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी फार आपल्या परिसरामध्ये एक फार मोठं वृद्धाश्रम चालू लागलेले आहेत, माई वृद्धाश्रम मला वाटतं नाव आहे त्यांचं. फेसबुकला आमचं त्यांचं नेहमी बोलणं होतं, हे चालू असतं. आणि त्यांनी लायन्स क्लबकडं जसं ते म्हटले, शेख सर तुम्ही जसं तुम्ही मागच्या तुमच्या मुलांना घेतात तसं माझ्याही वृद्धाश्रमासाठी काही तर त्या लायन्स क्लबकडून घेऊन द्या. मागच्या वर्षी त्यांना इथं आणलं, त्यांचा परिचय करून दिला. आणि या वर्षी खरोखर सर सांगतो, अजून त्यांचा माझा 15 ऑगस्ट उद्या आला, अजून त्यांचा माझा कॉन्टॅक्ट झाला नाही. आज पत्र तयार केलं त्यांच्या देण्यासाठी, 2-3 दिवसामध्ये पत्र तयार होईल. नक्कीच तुम्हाला ती संस्था तुम्हाला मदत करेल, तुम्ही काही वाटून घेणार.
मग जेव्हा सरांनी मागच्या वर्षी बातमी चालवली, काम त्यांनी केलं, त्यांनी माझ्या शाळेत घेतलं, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर बातम्या लावल्या, कमीत कमी 30 ते 35 पेपरला बातम्या लावल्या. ही बातमी कुठेतरी दखल घेतली गेली बातमीची. आणि मला मागच्या वर्षी गंगापूरच्या शाळेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. हो म्हणे सर तुम्हीच घेता म्हणे, आम्हाला का देत नाही म्हणे. अरे म्हणलं मी नाही बाबा, ते आमच्याकडे जोडून द्या म्हणे ते काम. मग त्यांच्यासाठी मग गंगापूरची शाळा पण एक त्यांच्या गरिबाचेच लेकरं, शेतकऱ्याचे, शेतमजुरांचे, सर्व समस्यामधून बाहेर आलेले मुलं त्या ठिकाणी आहेत. त्याही मी त्यांना सांगितलं की तुम्हाला वचन देतो की माझ्या पुढच्या वर्षी मी तुम्हाला 15 ऑगस्ट किंवा त्याच्यानंतर तुम्हाला त्या गंगापूरला घेऊन जाणार आहे. त्यांनी शब्द दिला, त्यांनी हो म्हटले आणि ते शब्द झाला. काल असंच एका मुलाची TC ह्या वाजत आणि आनंदसाठी प्रायमरी महानगरपालिका शाळेमध्ये मी गेलो आणि सर तुमच्याकडे दखल घेतात म्हणे, मुलं कमी होऊ लागले म्हणे, तुम्ही मुलं घेतलं आपले घेतलं म्हणे, सर हे कार्यक्रम तुम्ही घेतात म्हणे, पण आम्हाला का देत नाही म्हणे. अरे म्हणलं मी कसं काय देऊ त्यांचा कार्यक्रम, पण आम्हाला पण तुम्ही मदत करा. आणि मी वाघमारे सरांना काल त्यांच्यासमोर शब्द दिला आणि वाघमारे सर त्यांच्या शाळे महानगरपालिकेच्या नंबर 1ला आता मी इथून झाल्यानंतर 5-50 पुस्तकं जे काय असतील ते गरिबाचे मुलं त्यांना त्यांना शब्द दिला आणि त्यांनी शब्दाची मित्रत्वाची किंमत ठेवली आणि ते आज आपल्या बोलण्यानुसार आज इथं आले. म्हणजे सर मी तिकडं देतो देतो पण तुम्हाला पण देतो, आणि म्हणून ते आज आपल्याकडे स्वइच्छेने आपल्याकडे इथं आले. आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने आणि आपलं मी त्यांना सांगितलं की यावर्षी मी प्राथमिक शाळा इथं आणली आहे. बालवाडी चालू आहे सर, बालवाडीच्या मुलं तिथं वर्गात बसून बालवाडी
बोला त्यांना पण द्या ना.
हां बोलून घ्या मॅडम.
आपण बघत आहात जीवन गौरव लाईव्ह TV channel.